ए, धबधबा आला बा, धबधबा आला बा, ए धबधबा आला रे. याला म्हणते धबधबा. चला मित्रांनो, आम्ही आता फिरायला चाललो आणि तुम्ही शेवटपर्यंत बघा आम्ही कुठं कुठं चाललो, सरांनी कुठं कुठे घेऊन गेले, कसं कसं झालं, काय काय केलं, आता इथून कुठं कुठं चाललो तुम्ही बघा मित्रांनो. अगोदर ते तुम्हाला दाखवले मी कोल्हापूरमधलं, आता कोल्हापूरच्या बाहेर आलो होतो आम्ही 50 किलोमीटर, ते सुद्धा तुम्ही आमचं शेवटपर्यंत बघा आणि नक्की बघा मित्रांनो. मग चला आता झाली आहे सुरुवात, आता घेतली आम्ही गाडी, चाललो. गाडी तर आमच्यापाशी कालपासून आहे. बघा पाटील साहेब, पाटील साहेब आमच्याबरोबर 3 दिवसापासून आहेत. किती दिवसापासून मित्रांनो? 3 दिवसापासून आहेत पाटील साहेब आमच्याबरोबर. रात्रंदिवस झोपायला सोबत, फिरायला सोबत. आणि अशी माणसं भेटायला नशीब लागतं, नशीब आणि मोठं काळीज बी लागतं मित्रांनो. उगाच कोणी रिकामं नाही कोणासाठी फिरायला, समजलं का? चला मित्रांनो, चला पाटील साहेब, चला चला चला, आलो आलो आलो, मी आलो आलो.
सर्वांना आषाढी एकादशीच्या मंगलमय शुभेच्छा.
हा, धन्यवाद धन्यवाद. बघा मित्रांनो, आम्ही इथं मस्त राहायला होतो रात्री. मित्रांनो, आम्ही इथं रात्री मस्त राहायला होतो आणि एकदम मस्त मजा आली. काय सांगू तुम्हाला मित्रांनो, असलं धूर, असलं वातावरण मी सुद्धा कधी बघितलं नव्हतं मित्रांनो. काय सांगू तुम्हाला, ही पण माझी पहिली वेळ आहे. मी म्हणायचो कोल्हापूर म्हणजे काय नाही, दर्शन घ्यायचं आणि लगेच निघायचं, पण नाही मित्रांनो, खूप बघण्यासारखं आहे. आणि तुम्हाला आम्ही अजून दाखवतो, तुम्ही फक्त बघा, एवढं भारी आहे मित्रांनो कोल्हापूरमध्ये. चल. हो.
तुला काय खायचं सांग. अरे काय खायचं?
रात्री तर आले नाही बाबा तुम्ही.
काय कसं आहे ना, रात्री कुठून येणार?
असं आहे का? चालते. नाश्त्याला काय आता? ऑर्डर काय दिली? काय दिली सर ऑर्डर? इडली.
किती? दोन प्लेट.
दोन नाही, चार प्लेट. चौघ आहेत ना आम्ही. चला सर, चला चला. झाला आता मस्त नाश्ता. आता कुठे जायचं सर आपल्याला?
आता गगनबावडा फिरायचं.
कुठं?
गगनबावडा.
गगनबावडा का?
मस्तपैकी नाश्ता झालेला आहे. आता आम्ही निघालो गगनबावडा.
गगनबावडा.
सोनूला कोल्हापूर जिल्ह्याचं दर्शन झालं सगळं. काय करायचं सोनू?
खरं आहे ते.
अरे धूर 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 आहे, निस्ता धूर आहे हो. बघा मित्रांनो, कसा डोंगर आहे, कसला धूर आहे.
आपला टर्न चुकला.
असू दे तरी व्ह्यू तरी मिळाला.
बोल की आणून. गगनबावडा. अरे ते ठेवलंय. हा, आज रात्री, आज रात्री.
खोटं गाड्या की.
हा, बसणार आहे की. कोणत्या श्रावण 2 तारखेला, ऑगस्ट जुलैच्या ना? ऑगस्टच्या रे. बरं बरं, ठीक आहे. हो. आता मी बोलतो तुला नंतर. आता लय मी वातावरण भारी आहे, दुसरं काही नाही.
तुम्ही डोंगर भाग बघा मित्रांनो, कसा नंबर एक दिसतो.
धुकं दिसायले का? धुकं दिसायले का म्हणलं? सोने.
बघा चेअरमन साहेब कसं एन्जॉय करतायत. हा.
हो, आपला चौकात एक फोटो घेऊ ना.
बघितलं का चेअरमन साहेब कसे एन्जॉय करतायत चेअरमन साहेब, बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, कसला पाऊस आहे, कसलं वातावरण आहे. बघा बघा कसले भाऊ, राडा राडा मैश उसका.
सोन्या, वर ये, आस्कर.
अ, पुढे येऊ.
इथं वर ये.
नाही बाबा, मी पळन, मी नाही येत बाबा वर. कुठला राडा आहे. असलं वातावरण कुठेच भेटणार नाही मित्रांनो तुम्हाला, कुठेच नाही.
बघा असलं वातावरण, असले मित्र कंपनी, असे जोडीदार, असे जुने मित्र.
एन्जॉय.
ए, गगन बावडा, गगन बावडा, गगन बावडा. बघा ती गाडी आली मित्रांनो, बघा ती गाडी बघितली का कशी गाडी? बघा आता कशी चढते ती गाडी. बघा बघा. अंदे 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 जांदे जांदे जांदे. बघा रा गाडी. ए, ना तिकडं तर मित्र असं घे बरं व्हिडिओ घे सर्वांचा मस्त.
लव्ह you जिंदगी.
थांब थांब, चालू आहे, चालू आहे, चालू आहे. फुल एन्जॉय. कशी आहे आमची मित्र कंपनी बघितली का? कशी आहे मित्र कंपनी? हा.
विषय नाही, विषय नाही.
इकडे बी धबधबा आणि कोल्हापूरमध्ये बी धबधबा आहे. पाऊस पाऊस आला. चला दादा, पाऊस आला हो, चला चला दादा, पाऊस आला. ए बघा पाऊस, ए पाऊस, ए पडाले बघा रे, पाऊस आला रे.
तर आपलं काय तरी हा हे अचानक उदाहरण.
हळू हळू घे, हळू हळू घे, हळू हळू घे, हळू हळू घे. ए धबधब्या पाणी पाणी, ए, धोंड्या धोंड्या पाणी दे, शांत दे. बघा मित्रांनो, पाणी बघा पाणी. ए धोंड्या धोंड्या पाणी दे. औ, औ, चला मित्रांनो, जीवनामध्ये हाच योग असतो फिरण्याचा, फिरायचा, जायचा, कुठं जायचं असेल तर. बघा मित्रांनो. हो, ओके. कोणीच नाही इथं, कोणीच नाही. फक्त आम्ही चौघ जण आहेत, फक्त चौघ जण.